एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो, तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी तुमच्यासाठी आज एक संदेश पाठवलेला आहे आणि त्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणलेला आहे. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्या गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत म्हणून तू खचून जाऊ नकोस. मला माहिती आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागलेला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. लवकरच नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची आशा तू सोडलेली आहेस. त्यामुळे बाळा, निराश होऊ नकोस. मला माहिती आहे तुझ्याच माणसाने तुझी साथ सोडलेली आहे, त्यांनीच तुला धोका दिलेला आहे. पण बाळा, तू एकटा नाहीस. कोणी तुझ्यासोबत असो वा नसो, पण मी मात्र नेहमी तुझ्याबरोबरच आहे. तू जेवढे गमावलेले आहेस ना, त्यापेक्षा जास्त तुला आता मिळणार आहे. पण यासाठी तू फक्त संयम ठेव बाळा, तू हार मानू नकोस आणि नव्याने तयारीला लाग, कारण आता इथून पुढचे दिवस तुझे सोन्याने न्हावून निघणार आहेत. त्यासाठी तू फक्त मी जे तुला सांगत आहे ते काळजीपूर्वक ऐक आणि त्याप्रमाणे वाग. तुझे त्यात कल्याणच होणार आहे. बाळा, तुझ्यावर आलेल्या ह्या अडचणींची तू जास्त चिंता करू नकोस. तू चिंता करण्यापेक्षा फक्त माझे चिंतन करत राहा, म्हणजे तुझ्या सर्व चिंता या आपोआपच दूर होतील. बाळा, तू स्वतःला कधीच कमी समजू नकोस. तू जे करू शकतेस ते कोणीच करू शकत नाही. तू जर माझ्या मताशी सहमत असशील तर स्वामी mauli टाईप कर. बाळा, प्रत्येक गोष्टीचा फक्त विचारच करत बसू नकोस. त्या गोष्टी तुझी स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न कर. म्हणून बाळा, विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा कृती कर. आशा कधीच सोडू नकोस. या आशेवरच सर्व जग चालू आहे. आशा संपली की सर्व काही संपून जाते. एक दिवस सर्व काही चांगले होणार आहे ही आशा कधीही सोडू नकोस. बाळा, स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. सगळे चांगलेच होणार आहे. फक्त तू तुझे कर्म चांगले ठेव. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला सर्व काही न मागताच मिळेल. बाळा, अडचणी रस्त्यात आल्या म्हणून तू कधी थांबतोस का? नाही ना. त्या अडचणींना पार करून तू पुढे जातेस.
समजा अगदी असे तुझ्या प्रगतीत आडवे येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला तू पार करून पुढे जा. ते अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठी येत असतात. ते अडथळे तुझी परीक्षा बघत असतात की तू त्यांना पाहून घाबरून तेथेच थांबतोस का, की त्यांना धीटाने पार करून पुढे जातोस. बाळा, तू तुझा संघर्ष करत राहा. एका दिवसात कोणीच यशस्वी होत नाही, त्याला वेळ लागेल, पण एक दिवस तू तुझे साम्राज्य नक्कीच बनवणार. हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझ्या मनातील जी भीती आहे ना, ती पहिल्यांदा बाजूला काढून ठेव, कारण की तुझी भीती तुझ्या पराभवाचे कारण बनेल. म्हणून भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, कोणत्या वेळी बोलायचे आणि कोणत्या वेळी शांत बसायचे हे ज्याला कळते ना, तो कधीच अपयशी होत नाही. म्हणून बाळा, तुझ्या रागावर नियंत्रण ठेव. तुझ्या या रागाला आवर घाल, नाहीतर तो तुला विनाशाच्या दरीत ढकलून देईल. बाळा, एकदा हरलास म्हणून निराश होऊन बसू नकोस. जर का तुला उंच भरारी घ्यायची असेल तर तुला निराश होऊन चालणार नाही, भिवून जमणार नाही. पुन्हा नव्याने तुला उभारावेच लागणार आहे आणि तुला बळ देण्यासाठी मी आहेच, नेहमी तुझ्या बरोबर. बाळा, तुझा कोणी कितीही तिरस्कार केला तरीही तू शांत राहा, कारण कोणी तुला कितीही वाईट म्हटले म्हणून तुझे कधीच वाईट होणार नाही. कारण तुझे सुरक्षा कवच हे ज्याने ब्रह्मांड निर्माण केले ते स्वतः ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून तू घाबरू नकोस, तू फक्त तुझे प्रामाणिक कर्म करत राहा. बाळा, तुझ्याबरोबर आजपर्यंत खूप काही वाईट झालेले आहे हे मला माहिती आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी मी खूप काही चांगले योजून ठेवलेले आहे. तू फक्त शांत राहा. अशी नुसता तुझ्या झालेला अपमान होणार, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आता लवकरच तुझेही दिवस येणार आहेत. मिठाई वाटायला तयार राहा, कारण लवकरच तुझे सोन्याचे दिवस येणार आहेत. तू भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या बरोबर आहे. बाळा, मी या सांगितलेल्या गोष्टी नीट लक्षात ठेव. तुझा माझ्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. मित्रांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी. त्यामुळे मित्रांनो, असेच स्वामींचे संदेश दररोज पाहण्यासाठी आपल्या Sc marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.